आज असा गोकुळाष्टमी. कोकणात ना घरोघरी आंबोळे, शेगल्याच्या पाल्याची भाजी आणि काळ्या वाटाण्याची आमटी असतलीच म्हणजे असतली. उपास असो किंवा नसो, आमचो उपास नाही असा. काल मी सहा तास भिजत ठेवलं, दोन वाटयो तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि चमचोभर मेथी. सहा तासानंतर वाटलंय, त्याच्यात घातलंय चवीपुरता मीठ आणि एक पळी तेल आणि सगळं असं ना मिक्स करून झाकून ठेवलं आहे. रात्रभर ठेवायचं, सकाळी गरगरीत पीठ इला बघा, मऊ लुसलुशीत ना आंबोळे होतं. तशें करून बघा. व्यवस्थित त्या ढवळायचा आणि मग त्याचे आंबोळे काढायचा. एक पॅन ठेवलं, त्याका लावलं आहे तेल, त्याच्यानंतर असे पातळ आंबोळे घालायचे. जास्तही पातळ नको आणि जास्तही जाड नको, मध्यम घालायचे. मस्त लुसलुशीत होतं आणि ह्यो शेळ्यो रवल्यो ना तरी पण मवच रवतं. अशें करून बघा, आवडतले तुमकां, जाळीदार होतं. आनी ह्यो कितक्योय Khavche हो, ह्याच्याबरोबर काळ्या वाटाण्याची आमटी. आज कोकणात तुमकां ह्यो प्रसाद मेळटलो म्हणजे मेळटलो. अशे आंबोळे करा, खावा, आवडतले तुमकां. आनी आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.